जे काय सत्य ते दुधाचं दूध पाणीचं पाणी होईल. मी तर म्हणेन ह्याच्यामध्ये Suresh Dhasच खरा आरोपी निघाला पाहिजे. ह्याचे सहा महिन्यापासून जे C D R तपासा, ह्यांना काय काय पळून केलं, कुठं कुठं काय काय केलं ते हे सर्व बाहेर येईल.
सूर्यभानांना मुंडे यांना विनंती करतो, आपण दोन मिनिटं बोलावं फक्त. नाना वरती या.
आज आपण सर्वजण आदरणीय हाके भाऊच्या मार्गदर्शनाखाली व सर्व ओबीसीच्या मार्गदर्शनाखाली आपण जे आज इथं आंदोलन करीत आहोत, हे सर्वांनाच माहीत आहे की याचं कारण काय. एक ठराविक विशिष्ट जातीला आज जो आष्टीचा काळा रेड्या आहे, ह्याची तुम्हाला काळ्या रेड्याची कहाणी सांगतो मी. मी कारण मी लहान होतो त्यावेळेसपासून, ज्यावेळेस पंडितांना होते त्यावेळेस Suresh Dhas सारखा नाथेराला यायचा आणि नाथेरा आल्याच्या नंतर अण्णांच्या शंभर रुपयाला पाया पडायचा, अण्णा मला अगोदर जिल्हा परिषद तिकीट द्या. त्यावेळेसपासून आम्ही लहान होतो, त्यांच्या आम्ही जेवण हे खाऊ घालायचं, मी आणि वाल्मिक कराड आम्ही दोघं पण त्याला साक्षीदार आहेत. आणि हे आज बॉम्बला लागलेला आहे जोरजोरात की माझं ह्यांनी असं केलं, धनंजय मुंडेचं तसं केलं, पण बाबा तुझा राजकीय जन्म जर तुझा कोण बाप असेल तर ते स्वर्गीय पंडितांना मुंडे हे तुझे बाप आहेत राजकीय जीवनातले, हे आम्ही सांगतो. आणि, आणि तू ज्या राजकीय ज्यांनी जन्म दिला त्यांच्या लेकराला विष कालवण्याचं आणि विष पाजण्याचं काम करतोस, तुला कधीही ही जनता माफ करणार नाही आणि तुला देव सुद्धा माफ करणार नाही. तू किती गद्दार आहेस बाबा, हे तुला जर सांगायचं झालं, एक एक उदाहरण सांगतो तुम्हाला की Suresh Dhas ज्यावेळेस जिल्हा परिषदेला निवडून आला त्यावेळेस त्याच्याकडे फक्त एक सुमो होती, डबडी बबडी डबडी सुमो होती, त्या गाडी द्यायचा, त्याच्या अंगावरचे गंजिटे कपडे, काय काय होतं त्याचं काही नव्हतं. आणि त्यावेळेस हे वाल्मिक कराड त्यांना ज्यावेळेस उपाध्यक्ष करायचं म्हणून रोज म्हणायचे, अण्णाली सांगा तुम्ही मला उपाध्यक्ष करायला लावा. त्यांना उपाध्यक्ष केलं आणि हत्तीहून मिरवणूक काढली, याची बीड मध्ये हत्ती मिरवणूक काढली, त्यावेळेस त्याला वाल्मिक कराडला जमले. पण आज खोटे नाटे साहेबावर आणि यांच्यावर जे आरोप करतात, आमचं सर्वांचं मत आहे की जे कोणी दोषी असतील ते तपासात होईल. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी एस I T लावली, सी I D लावली, न्यायालयीन चौकशी लावलेली आहे. मग ह्यांना आणखी पाहिजे काय, ह्याच्यापेक्षा पाहिजे काय? तू बाबा जिथं गोपीनाथराव मुंडे साहेबांना तुला बोटाला धरून तुला आमदार केलं, त्यांचा तू राहिला नाहीस, पंडितांना राहिला नाहीस, पुन्हा नंतर पक्ष बदलला, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाकडे गेला, शरदचंद्र पवार साहेबाकडून निवडून आला, निवडून आल्याच्या नंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला सुद्धा धोका दिला, म्हणजे किती बेईमान आहे. नंतर पंकजाताईकडे आला, आदरणीय ताईने सुद्धा त्याला पदवीधर मतदारसंघातून, स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून त्यांना निवडून आणलं. त्यावेळेस बाबा सगळ्यांना माहिती काय केलं ते, पण त्या ताईचा सुद्धा राहिला नाही. आणि आता नंतर देवेंद्र साहेबांकडे आलेला आहे. तर हे देवेंद्र साहेबांना माझी विनंती, हे स्वतःच्या पोराचं राहिलं नाही, स्वतःच्या मुलाचं राहिलं नाही, ते तुमचं सुद्धा राहणार नाही. म्हणून माझी विनंती सर्वांना की अशा जे बाटगुळ आहेत ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. एवढाच एक बोलतो. आणि ह्याच्या दुसरे जे करारनामे आहेत ते सर्वांना माहिती आहेत. आता मी काही एकटं सांगायची गरज नाही, ते स-, वरिष्ठ सांगतील. फक्त मी एक लोकलचा तिथं असल्यामुळे ह्याची सगळी काही आम्हाला कुंडली माहिती, म्हणून एवढं बोललो. एवढं सांगतो की या सुरेश धस जरांगे यांचा जाहीर निषेध करतो की आमच्या नेत्यावर असे खोटे नाटे आरोप करू नका. जे काय सत्य ते दुधाचं दूध पाणीचं पाणी होईल. मी तर म्हणेन ह्याच्यामध्ये सुरेश धसच खरा आरोपी निघाला पाहिजे. ह्याचे सहा महिन्यापासून जे सीडीआर तपासा, ह्यांना काय काय पाहून केलं, कुठे कुठे काय काय केलं ते हे सर्व बाहेर येईल. म्हणून आमची विनंती, खऱ्याचं खरं, दुधाचं दूध आणि पाण्याचे पाणी होऊ द्या, एवढीच विनंती करतो भावांनो. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
धन्यवाद नाना. यानंतर ओबीसीचा बुलंद आवाज बाळासाहेब सानप यांना विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावेत. बाळासाहेब सानप.
अवघ्या काही मिनिटात हाकेसर येत आहे. हाकेसर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन होईल आणि साहेब स्टेजवरती येतील.